हिला आम्ही पाण्यात सोडत आहोत, जेणेकरून ही अंडी देईल, लाखो करोडो रुपयाच्या करोडो अंडी देईल. त्याच्यातली 10,000 5,000 काय किती जगतील जेवढी आम्हाला मिळतील या उद्देशाने हे समुद्रात सोडण्यात येत आहे. आता हा फिशरमॅनने आणलेला होता, पण तो विकत घेऊन ते सोडत आहेत.
फिशरमॅनने नाही, त्या असलम अकबानी त्यांनी विकत घेतलाय तो शेवण 700 रुपयाला आणि तो आम्ही आता डीप सीमध्ये सोडत आहोत.
तो आम्ही आम्हाला सोडायला दिलेला आहे. चला ये इकडे, ये सोडे
हर्णे लाईट हाऊसच्या शेजारी डीप सी आहे, त्या ठिकाणी आम्ही हा आता शेवण सोडत आहोत.
सोड. बस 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 बस.
थांब थांब थांब.
सोड.
इकडचं घे, हे
ही अंडी घे, अंडी घे इकडची, तिकडनं घे.
इकडनं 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 घे.
नाही, इकडनं यायला पाहिजे, इथून थांब.
अरे इकडनं नाही, हे पाणी समुद्र खोल दिसलं पाहिजे असा इकडे खाली मार.
असं समोर वरती लांब उडव, लांब टाक.
तो लांब उडवू नको, असं करू.
गेला.
गेला लगेच खाली ते
गेला ते काय जिवंत आहे ते.
पुढं बोलेल.
इथे 14 लहान शेवटाची पिल्लं मिळालेली आहेत. ती आम्ही आता पुन्हा समुद्रात सोडतोय, जेणेकरून ती मोठी होतील आणि पुन्हा मच्छीमारांना मिळतील आणि त्याला चांगली किंमत येईल. बघा, ए एक एक दोन दोन सोड. धन्यवाद.
मग लेने का गोपी भाऊ.